जिल्हा परिषद अभियंता संघटना महाराष्ट्र राज्य शाखा धुळेच्या वतीने अभियंता दिन समारंभ संपन्न. अभियंत्यांचा सन्मान सत्कार सोहळा संपन्न. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी अभियंता दिवस असल्याने अभियंता दिन समारंभ कार्यक्रम धुळे शहरातील कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृह, जिल्हा परिषद धुळे येथील सभागृहात जिल्हा परिषद अभियंता संघटना महाराष्ट्र राज्य धुळे शाखेच्या वतीने कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळेचे अजीज शेख, कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश इंगडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महेश पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती स्नेहा पवार, कार्यकारी अभियंता श्रीमती जयश्री सार्वे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी श्रीमती स्वरांजली पिंगडे, कार्यकारी अभियंता संजीव पवार, डेरे मॅडम, बटे साहेब आदी सर्वच अधिकारी यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आज अभियंता दिवस हा साजरा करण्यात आला. तर प्रसंगी या ठिकाणी सर्व विविध विभागातील अभियंत्यांचा सन्मान सत्कार सोहळा आज या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद अभियंता संघटना महाराष्ट्र राज्य धुळे शाखेच्या वतीने करण्यात आले. तर प्रसंगी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष एच ए पाटील, जिल्हा सचिव DP चंदन, जिल्हा कार्याध्यक्ष महेंद्र पाटील, मुख्यालय प्रतिनिधी सुवर्णा गर्दे, महिला प्रतिनिधी वडवी मॅडम, मयुरी पाटील, जिल्हा उपाध्यक्ष उमेश जोशी, जिल्हा उपाध्यक्ष संजय देसले, जिल्हा कोषाध्यक्ष निलेश माडी, तालुका प्रतिनिधी रविराज पवार, तालुका प्रतिनिधी विनोद सिसोदिया, सदस्य उमेश चौधरी, निखिल देसले, मोहन गावित, मनीष चौधरी, हिम्मत गावित आदी सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर प्रसंगी या ठिकाणी सर्व अभियंता दिनानिमित्त या ठिकाणी सर्व अभियंत्यांना अभियंता दिनानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी या ठिकाणी सर्व अभियंत्यांचे अजित शेख यांनी देखील कौतुक केले व मोठ्या संख्येने या ठिकाणी अभियंता वर्ग उपस्थित होता.
अभियंता यांना ते दाखवा, कार्यकारी अभियंत्यांशी चर्चा करा. काही अडचण असली तर नक्कीच त्याच्यातून मार्ग निघेल, पण काहीतरी चुकीचं काम आपल्याकडनं होईल असं काही करू नका. आणि आजच्या हा जो कार्यक्रम आहे, अभियंता दिन समारंभ, या कार्यक्रमाचे अध्यक्ष
इंजिनियर्स डे आपण सर्वजण दरवर्षी सेलिब्रेट करत राहू, कारण 4 वर्ष, 40 सब्जेक्ट, 400 एक्सपेरिमेंट, 4000 असाइनमेंट आणि 40 हवर्स हे एक नॉर्मल माणूस कोणी करू शकत नाही. त्याच्यासाठी इंजिनियरच बनावं लागतं. ह्या सगळा टप्पा.
आयुष्यातून येऊन आज आपण एक अधिकारी म्हणून इथे सगळ्यांसमवेत बसलेलो आहोत, कारण आपल्याला समाजाच्या हितासाठी काम करण्याची संधी परमेश्वरानं दिलेली आहे आणि ती आपण सदैव छान प्रकारे समाजाला आपला उपयोग होईल अशा रीतीने करत राहू, एवढं बोलते. आणि आज आपण जसे सिव्हिल इंजिनियर्स आधी होतो, आज अधिकारी झालो तरी सुद्धा तसे इंजिनियर म्हणून राहत असू कायम, एवढं सगळ्यांच्या वतीने व्यक्त करते आणि सगळ्यांना इंजिनियर्स डेच्या शुभेच्छा देते आणि थांबते.
आज इंजिनियर्स डे आहे, अभियंता दिवस. आणि अभियंता दिवस मी शक्यतो कधी चुकवत नाही, कारण मी स्वतःही अभियंता आहे. आणि मी राहुरी इथून ॲग्रिकल्चरल इंजिनिअरिंगमधून डिग्री घेतली 1990ला आणि त्यानंतर गेटची जी एक्झाम होती, गेट विषयी आपल्याला माहिती असेल बऱ्याचशा लोकांना, ग्रॅज्युएट ॲप्टिट्यूड टेस्ट इंजिनिअरिंग, तर त्यामधून मी मास्टर्स केलं IIT खरगपूरमधून. आणि त्यामुळं इंजिनियर असण्याचा एक मोठा अभिमान आहे. अधिकारी नंतर, परंतु अभियंता आहे याचा एक मला एक अभिमान आहे. आणि त्यामुळे मी शक्यतो अभियंता दिवस तो जो कार्यक्रम असतो तो चुकवत नाही. आज मी सकाळीच मुंबईवरून आलो, पोहोचायला उशीर झाला आणि त्यामुळे कार्यक्रमाला.